महाड तालुक्यात एक धक्कादायक प्रकार उघड झाला असून मोहोत भिसेवाडी गावाच्या हद्दीत आपल्या घराच्या परसबागेत गांजाची लागवड करून त्याची विक्री करण्यासाठी लावलेला सुमारे दोन किलो गांजा एमआयडीसी पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकून जप्त केला आहे. अंदाजे पन्नास हजार रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आला असून पाच ते सात फूट उंचीची हिरव्या रंगाची पाने असलेली गांजाची सोळा झाडे महाड एमआयडीसी पोलीस पथकाने जप्त केली आहे. या प्रकरणी आरोपी श्याम सीताराम भिसे, वय एकसष्ट वर्षे, राहणार भिसेवाडी मोहोत याला अटक केले असून आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी यावेळी बोलताना दिली.
आम्हाला काल सकाळी एक गोपनीय माहिती मिळाली होती की भिसेवाडी, मोहोतगावची जी भिसेवाडी आहे त्या गावामध्ये एक श्याम सीताराम भिसे हा व्यक्ती त्याच्या परसबागेमध्ये गांजा लागवड करून त्यातील झाडे सुकवून त्याची लोकांना विक्री करत आहे. सदरच्या माहितीची खात्री केली असता माहिती ख खरी असल्याचे लक्षात आल्यानंतर आम्ही तहसीलदार, कार्यकारी दंडाधिकारी अधिकारी यांना पत्र दिलं, तसेच ते झाडं ओळखण्यासाठी कृषी अधिकारी यांना पत्र दिलं. ते सर्वजण पोलीस स्टेशनला आल्यानंतर कायदेशीर कारवाई करून आम्ही संबंधित इसम आणि त्याच्या परसबागेमध्ये असणारी सोळा झाडे, त्याचं वजन जवळपास दोन किलो आहे, त्याची किंमत एकोणपन्नास हजार सातशे रुपये एवढी आहे. या कारवाईमध्ये सदर व्यक्तीला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे, अटक केलेली आहे आणि आणखी तपासामध्ये त्या व्यक्तीनं कुणाकुणाला त्या गांजाची झाडं विकलेली आहेत किंवा यामध्ये आणखी कोण सहभागी आहे का याचा तपास पोलीस कोठडी घेऊन करण्यात येणार आहे.